संत शिरोमणी नामदेव महाराज की संत शिरोमणी नामदेव महाराज की एक शिंपी एक शिंपी धागा धागा जोडूया.
जय. जय. लाख शिंपी. लाख शिंपी. जोडूया.
जोडूया.
एक शिंपी लाख शिंपी, एक शिंपी लाख शिंपी. रामकृष्ण हरी. संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलन जे नागपूर या ठिकाणी होणार आहे 17 आणि 18 जानेवारी 2026 रोजी, त्या महाविश्व संमेलनाच्या प्रचारासाठी आणि प्रसारासाठी आपल्याकडं खास महाराष्ट्र शिंपी समाज महिला संघटनेच्या अध्यक्षा मिनलताई कुडाळकर आणि बाकी त्यांची संपूर्ण टीम, मी यथावकाश नंतर नावं घेतो, आता नामोल्लेख करत नाहीये, त्यांची संपूर्ण टीम, त्यांचे संपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या शिराळा संत नामदेव शिंपी समाजाच्या या वतीनं आपल्या सर्वांचं यथोचित असं स्वागत, सुस्वागत. महाराष्ट्र राज्य शिंपी समाजाच्या अध्यक्षा सन्माननीय मिनलताई कुडाळकर आपल्या या ठिकाणी दीप प्रज्वलित होतो आहे. संत नामदेव महाराष्ट्र राज्य शिंपी समाजाच्या महिला अध्यक्षा सन्माननीय मिनलताई कुडाळकर आपलं या ठिकाणी स्वागत होईल. या ठिकाणी त्यांना फूल देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करत आहे. मी सौभाग्यवती सावित्रीताई मिरजकर यांना विनंती
उठा उठा.
शारदाताई गौंदाळ यांचं स्वागत आमच्या वहिनी मंगल Nazare यांना विनंती करतो की आपण यावं. सन्माननीय प्राध्यापक सेवानिवृत्त मुख्याध्यापक अनिल खटावकर यांचं स्वागत या ठिकाणी विलास कुलकर करतील, मी त्यांना विनंती करतो. नंतर खास सांगलीवरून आलेले उदय मुळे यांचं स्वागत या ठिकाणी मी रमेश कोळकर यांना सांगतो की आपल्या शुभ या ठिकाणी स्वागत करावं. ईश्वरपूरच्या रेश्माताई माळवदे यांचं स्वागत मी आमच्या अनिल खुर्दे यांच्या मातोश्री यांना विनंती करतो की आपण या.
यानंतर अलकाताई पेटकर यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. मी आमच्या आईला विनंती करतो, अलकाताई पेटकर यांचं स्वागत करावं. स्त्री हट्ट बालहट्ट कधी पुरवता पुरवला जात नाही, त्याचं हे उदाहरण. आमच्या आत्ते बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत, सुनीता औंधकर, आम्ही त्यांना सुनंदा औंधकर म्हणतो, त्यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. मानसी बहिणी, आपणाला विनंती करतो की आपण या ठिकाणी स्वागत करावं. सौभाग्यवती भारतीताई पेटकर, आपलं स्वागत या ठिकाणी होत आहे. आपण या ठिकाणी समोर यावं. सौभाग्यवती रेखा मिरजकर यांना विनंती करतो की आपण या. आलेल्या सर्वच पाहुण्यांचं माझ्या मते स्वागत झालेलं आहे, बरोबर? या आपण समोरचे सर्व सन्माननीय शिंपी समाजातील बंधू आणि भगिनी, संत नामदेव महाराज यांच्या विचारांची ज्योत प्रज्वलित करण्यासाठी, त्यांच्या जीवन कार्याचा आढावा घेण्यासाठी आणि त्यांचं जीवन कार्य अखंडित सातत्यपणे पुढे चालू ठेवण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित जमलो आहोत. संत नामदेवांची विचारमाला आपणाला पुढे न्यायचीच आहे, पण यासोबत आपण धागा धागा जोडूया, शिंपी समाज एक करूया, एक सिंपी लाख सिंपी या विचारातून जो भाव व्यक्त होतोय तो संघटनेचा भाव आहे. आज या पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा भारताचा जर विचार केला तर सगळा समाज हा जागृत झालेला आहे. तितकासा आपला शिंपी समाज जागृत आजपर्यंत तरी झालेला नव्हता. यापूर्वी शिंपी समाजाला राज्यस्तरावर नेतृत्व प्राप्त होतं, नाही असं नाहीये, आपणाला माहिती आहे ते, पण अलीकडे कुठंतरी तो निद्रितावस्थेत असलेला समाज बघायला मिळतोय. सुद्धा जात पात शिंपी समाजामध्ये अंतर्गत पोट जाती आहेत, आपल्याला सर्वांना परिचित आहे. तर त्या 17 आणि 18 जानेवारी 2026 ला नागपूर या ठिकाणी जे महाविश्व संमेलन होणार आहे, त्या विश्व संमेलनासाठी संपूर्ण शिंपी समाज, त्याच्यातील जाती पोट जाती या सगळ्या एकत्रित होऊन मोठी जनजागृती होणार आहे. आणि या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतायत सन्माननीय अनिल पाटील.
आज एक सुंदर हॉल आहे. त्या हॉलमध्ये चार बाजूला चार पणत्या ठेवत आहेत. विशेष म्हणजे त्या पणत्या एकमेकींशी बोलतायत. इथं उजव्या बाजूला पणती आहे, तिचं नाव आहे शांतता. ती इतरांना म्हणते, आजचा पेपर वाचलास का? इकडे भडका उडला, तिकडे आग लागली, इकडे भांडणं झाली, तिकडे मारामारी झाली.
सासू सुनेचं पटत नाही, बाप लेकाचं पटत नाही, देशादेशात पटत नाही. पाषाणाची मूर्ती थरथरा कापे झरझरा जेवे नामया संगे, एवढा अधिकार. रुसलासे नामा देवाशी न बोले करे कुरवाळीले वदन तेव्हा, देवावर रुसण्याचा अधिकार. आता जावाई सुद्धा सासूवर रुसू शकत नाही, जा सावकाश म्हणे. फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला. औंढ्या नागनाथचं देऊळ अजूनही फिरवलेलं आहे. एवढा अधिकार आमच्या नामदेवांचा. वयाच्या 5व्या वर्षी जेव्हा आईनं हट्ट धरला की अरे नामा तुझा उद्या 5वा वाढदिवस आहे, तुला काय दिवस सांग, वाढदिवस साजरा करायचा आहे, आतापर्यंत नाही केला. आईनं हट्ट धरल्यावर नामाने काय मागावं? आई खरंच जर माझा वाढदिवस करायचा असेल आणि माझ्या चेहऱ्यावर आनंद बघायचा असेल तर आपण शिंपी आहोत. शिंपी याचे कुळी जन्म माझा झाला परिहित गुंतला सदाशिवी, नामा म्हणे सदाशिवी विठोबाच्या अंगी तैसने मी जगे धन्य झालो. अनेक सुविधा येऊन गेल्या पण आमच्यापर्यंत कधी कळालेच नाही. मग कुठेतरी आमचं नेतृत्व व्हायला पाहिजे. एवढा आमचा समाज, खरं तर आम्ही कलाकार आहोत, बुद्धिमत्तेत कुठं काम नाही, कमी नाही, संख्येनेही कमी नाही, सौंदर्यात कुठं कमी नाही, कशातही आम्ही कमी नाही. फक्त आम्ही एक नाही यातच आम्ही कमी आहोत. सगळे वैष्णव एक करायला आषाढी सोहळा पहिला साजरा करायला नामदेव महाराज आहेत. पंजाबमध्ये जाऊन त्यांनी तेवढं मोठं 22 वर्ष घुमानमध्ये राहिले, घुमत घुमत राहिले आणि शीख एकत्र केले म्हणून त्या गावाचं नाव घुमान पडलं. 22 वर्ष तिथं नामदेव महाराजांना देव म्हणतायत, भगवान नामदेवजी म्हणतायत, नामदेव महाराज म्हणत नाहीत. आम्ही तिथं गेलो तर आम्हाला पायगड्या घालतायत तिथं नामदेवांचे वंशज म्हणून. मोठी मोठी मंदिरं तिथं पंजाबमध्ये, हरियाणामध्ये, राजस्थानमध्ये आहेत. म्हणजे त्यांना नामदेव कळाले पण आम्हाला कळू नयेत हे मात्र दुर्दैव आहे. ही उणीव भरून काढण्याची ही संधी आहे. आता केवळ आरक्षण नव्हे तर केवळ सरकारच्या सगळ्या सुविधा नव्हे तर आपण एक येणं ही खूप मोठी गरज आहे. कार्यक्रम सगळे एकत्र करूया, सतत संपर्कात राहूया, पुढच्या सूचना मिळत राहतील, आपण त्याप्रमाणे कार्यवाही करूया आणि आत्तापासूनच जानेवारीतलं नियोजन करूया. आपण निश्चित येणार, ते यशस्वी होणार आणि आपल्या पुढच्या पिढीला तो नामदेवांचा आशीर्वाद निश्चित मिळणार याची मला खात्री आहे. रामकृष्ण हरी. जय
सर, आपल्या विचाराने आम्ही भारावून गेलो. आमच्या शिराळकरांच्या वतीनं तुम्हाला ग्वाही देतो, हा शिराळकर समाज एक तर आता झालेलाच आहे, पण आपण जो आशावाद या ठिकाणी व्यक्त केला की नागपूरसाठी आपण संपूर्ण सांगली जिल्हा मिळून एकत्रित जाऊया, तर शिराळ्यातले जास्तीत जास्त लोक किंबहुना इथं जे आहेत एवढे आणि इथं जे नाहीत त्यांच्या वतीने सुद्धा मी तुम्हाला सांगतो, ते सगळे आम्ही एकत्र येऊन नागपूरला येणार.
यानंतर इस्लामपूर या ठिकाणी मी सन्माननीय सौभाग्यवती मिनलताई कुडाळकर आपलं त्या ठिकाणी वक्तृत्व ऐकलं आणि खरोखर एक स्त्री अशी बोलू शकते की विचाराची ज्योत इतकी पेटवू शकते की मला ते विचार तुम्हाला सगळ्यांना ऐकवायचे होते.
पूजनीय नामदेव महाराजांचं व्यासपीठ आणि हे इथं आलेले सर्व सन्माननीय, खूप चांगल्या शब्दात खटावकर सरांनी आता आपल्याला प्रबोधन केलं. त्याचं कारण असं आहे, त्यांनी नामदेव जाणून घेतलेला आहे. अशी लोक आपल्या बोटावर मोजण्या इतपत आहेत, म्हणून ते इतकं बोलू शकले. देवाचा प्रेम भांडारी, आद्य कीर्तनकार, आद्य अभंग रचनाकार, आद्य साहित्यकार आणि सर्व संतांचे शिरोमणी संत नामदेव महाराज. बहुजन समाजातील एक व्यक्ती माणूस म्हणून जन्माला आली 13व्या शतकामध्ये. त्यांनी अशी लीलया केली, देवालाही त्यांच्या मागण्या मान्य कराव्या लागल्या. देवाने माणूस नावाची एकच जात निर्माण केली. त्यामध्ये आपण माणूस म्हणून जगत असताना 12 बलुतेदाराच्या जाती अनेक निर्माण झाल्या, कारण माणसाला चरितार्थाला अनेक वस्तू लागायच्या आणि त्याची देवाणघेवाण होत असताना त्या जातींची निर्मिती झाली. त्यामध्ये आपण शिंपी अर्थासाठी माणूस गावोगावी परराज्यामध्ये फिरत गेला. मग तिथं वैष्णव, तेलगू, आहेर, भावसार, रंगवणारा रंगारी अशा त्याच्या जाती पडल्या आणि त्या पोट जाती झाल्या. 4-5 पिढ्या मागं गेलो, आपल्या आजोबा पंजोबांचा जर दाखला काढला तर त्याच्यावर नामदेव शिंपी नाही आहे जातीवर. भावसार शिंप्यांची पण जातीचा दाखला काढून बघा, त्याच्यावर लिहिलेलं आहे हिंदू शिंपी. ते शिक्षण महर्षी आहेत, त्यांची शिक्षण संस्था आहे मोठी, खूप श्रीमंतीत वाढणारे आहेत. वैचारिक त्यांची म्हणजे इतकी हे आहे की मला जे मिळाले ते दुसऱ्यांना मिळावं आणि माझं पोट भरले, मी दुसऱ्यांचं पोट भरू शकतो तर मी समाजाचं देणं लागतो, म्हणून त्यांच्या मनात विचाराला आपण वेगळं काहीतरी करूया.
कोविडच्या अगोदर आम्ही बोलत होतो हे, म्हणजे फोनवर बोलणं व्हायचं आमचं, असं करूया तसं करूया, जरा बदल व्हायला पाहिजे. त्यांचेच मित्र आनंद जांगजोड हे मुख्य समन्वयक आहेत, अमरावतीचेच आहेत ते. आणि त्या दोघांनी विचार मांडला. नागपूरचे त्यांचे एक मित्र आहेत तिसरे ईश्वर भिरडे, ते मुख्य संयोजक आहेत या व्यासपीठाचे. तर ते नितीनजी गडकरींचे खास मित्र आहेत, शेजारी शेजारी राहतात. त्यांना असं वाटलं की माझ्या या चांगल्या विचाराचा, माझ्या या चांगल्या मैत्रीचा आपल्या समाजाला कुठंतरी उपयोग व्हावा, म्हणून ती तिघजण एकत्र आली आणि दत्तमूर्ती झाली नामदेव महाराजांच्या रूपात. नामदेव महाराजांनी प्रेरणा त्यांना दिली आणि तुम्ही असं वेगळं काहीतरी करा. अनेक चप्पल उचलून कचरा काढतोय, स्वच्छता करतोय, त्याचप्रमाणे व्हॉलेंटिअरशिप करून तिथंही ती सेवा आपण ज्यांना इच्छा असेल ती सेवा तिथं दिली गेली पाहिजे. घरात आपण चार व्यक्तींचं जेव्हा जेवण बनवतो तेव्हा कमीत कमी भाजी भाकरीला 20-25 रुपये एका माणसाला खर्च येतोय. चार माणसाला जितका खर्च येतोय तेवढा निधी आपण तिथंपर्यंत पोचवावा आणि तिथल्या सोयींना आपण पण एक हातभार लावावा. हा एक मोठा शिंपी जातीचा यज्ञ म्हणायला काय हरकत नाही. त्या यज्ञात आहुती प्रत्येकाची थोडी ना थोडी असावी. आणि ट्रिप म्हणून दुसऱ्या तुम्ही कुठल्या ट्रिप अरेंज करताय, महिलांना खूप आवड असते ट्रिप करायची. मग आता ट्रिप एकट्या करू नका, आपल्या कुटुंबाला घेऊन ट्रिप करा. जाताना वाटेत लागणारे सगळ्या देवांची स्थानं बघा, महाराजांचं स्मारक आहे खूप तिथंच बघण्यासारखं. आणि असा अभ्यास करत करत आपण तिथंपर्यंत जाऊया. छान 2 दिवस मजा करूया, राहूया, जे डोक्यात येते ते भरून घेऊन येऊया, त्याच्यावर आपण तिथं आल्यावर उपचार करूया. माझा गाव सुधारला पाहिजे.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि अध्यक्ष Nazare सर, मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि समाज बंधू भगिनींचं मी सहर्ष स्वागत करतो. नागपूर येथे 17 व 18 जानेवारीला जो संत नामदेव महाराज शिंपी समाजाचे महाविश्व संमेलन आयोजित केलेले आहे, ते आपल्या सगळ्यांनी मिळून यशस्वीपणे पार पाडायचे आहे. त्यासाठीच आम्ही ठिकठिकाणी जाऊन सर्व समाज बांधवांना सहभागी होण्याचे आवाहन करत आहोत. आपल्या समाजाच्या हितासाठी, प्रगतीसाठी आणि भावी पिढीच्या विकासासाठी आपण सर्व पोटजाती एकत्र येऊन आपण एकीचे बळ दाखवायचे आहे आणि शिंपी समाज किती मोठा आहे हे शासनाला दाखवून आपली दखल घेऊन आपल्या सगळ्या मागण्या मागण्या मान्य करायला पाडायच्या आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी नागपूरला एकत्र यायचे आहे. असे एकत्र येणे वारंवार होणार नाही, त्यामुळे ही संधी कोणीही घालवू नये असे मला वाटते. सर्व बंधू आणि भगिनींनो, वेळ काढून आपल्या समाजासाठी, कुटुंबासाठी नागपूरला यायचे आहे असे मी कळकळीची विनंती करते आणि माझे दोन शब्द.
जय नामदेव.
करून द्यावी आणि काही विचार व्यक्त करावे.
मी उदय मुळे, सांगलीत मारुती रोडला राहायला आहे. मी आता नामदेव शिंपी दैव मंडळ आपल्या गवळी गल्लीत आहे, त्याचा ट्रस्टी आणि सहसचिव आहे. भारतीय जनता पार्टी जिल्हा चिटणीस आहे, कामगार मोर्चा प्रदेश सदस्य आहे आणि आता परवा यांनी मला जबाबदारी दिलेली आहे अखिल भारतीय नामदेव क्षत्रिय महासंघ नवी दिल्ली शाखा आपली महाराष्ट्र सांगली याचा मी जिल्हा अध्यक्ष आहे. आम्ही आता सगळ्या यांनी सांगितलं की आता ओबीसी महामंडळासाठी आम्ही आता आपण बऱ्याच लोकांना म्हणजे मुलांना आम्ही उद्युक्त करवले की तुम्ही काहीतरी करा आणि त्यातनं व्याज परतावा आपल्याला 12% मिळतो आणि त्यातनं तुम्ही लोन घ्या. आणि आपलं आता नामदेव शिंपी महामंडळ पण झालेलं आहे, 55 कोटी मंजूर झाल्यात. त्याच्या पाठीमागे आम्ही आता लागलो की ते आपले 55 कोटीचे 255 कोटी कसे होतील आणि आपल्या समाजाला लाभ होईल यासाठी आम्ही आता प्रयत्नात आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या नागपूर अधिवेशनाला जास्तीत जास्त संख्येने आला तर आपल्या काही मागण्या ज्या आता आपण सरांनी सांगितलं, मिनलताईंनी सांगितले, त्या आपण प्रेशर केलं तर आपल्याला मागण्या मान्य होतील. आपण घरात राहिलो तर आपल्याला काही मिळणार नाही. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येनं आपण यावं एवढीच विनंती करतो. जय नामदेव.
आहे, उल्लेख आहे. आणि ज्याची भक्ती त्यांनी केली पांडुरंगाला ते केशवराज म्हणत होते. ते केशवराजाचं एकमेव मंदिर तांबव्याला डोह्याच्या कडेला असणाऱ्या तिथं तांबव्याच्या तिथं खुबीन तंबू आहे त्या ठिकाणी आहे. त्यामुळे एक असा विचार आहे की नामदेव ह्या भागातले होते का काय, का नरसी बामणी का नरसिंगपूर, तो भाग वेगळा. पण रेळेवरून रेळेकर पडले आणि ते रेळे आपल्या जवळ आहे, त्यामुळे आपण जास्त नामदेवांच्या जवळचे आहे हे तिथं सिद्ध करूया.
तुम्ही केलं नावाटिकांचे काव्य सहज आठवलं म्हणून सांगतो. मी ओळखले मला पूर्ण, आता कशाला मला पाहणे आरसे. मी मला ओळखलं, मला आरसा बघायची काय गरज आहे. मी ओळखले मला पूर्ण, आता कशाला मला पाहणे आरसे. माझ्या पुढे नित्य आत्मानुभूती, पटावे दुजे तर्क आता कसे. मी ईश्वराच्या जगत कारणाच्या खऱ्या हेतूची पूर्तता मंगल, बोला हवे ते मला काय त्याचे. पुढे जाणतो मीच माझे बल. हे बल तुम्ही मला आमच्यातलं जाणवून दिलं, खरोखर आपला मनापासून आभारी आहे. पण आभार मानण्याचं काम या ठिकाणी मी दोघींना विनंती केली, या ठिकाणी आभार मानताय काय म्हणून.
सर्वांना नमस्कार. मी आभार काय मानणार, मी तुम्ही तर माझे सगळे म्हणजे बहीण भाऊ सगळा माझा इथं गोतावळा आहे. याच्यावर मी वेगळा म्हणजे आभार काय मानणार आहे? कारण सर्वजण जे काही ज्ञान दिलेलं आहे ते तुम्ही मला दिलेलं आहे आणि ते शिकून मी मोठी झालेली आहे. जे ज्ञान आहे ते सगळं तुमचंच आहे आणि तुमच्याकडूनच मी घेतलेलं आहे. आणि मी आभार वेगळे काय मानणार आहे? फक्त एवढंच बोलेन, अभी नाही तो कभी नाही. हीच संधी आहे आपणाला, आता एक सुवर्ण संधी आलेली आहे आणि त्याचं आपणाला सोनं करायचं आहे. नागपूरचं व्यासपीठ आपणाला मिळत आहे आणि त्या व्यासपीठाचं आपण सोनं करायचं आहे. आपल्या ज्या काही सगळ्या मागण्या आहेत ना, आपण त्या तिथं जाऊन मागायचं आहे. आपण इथं बसून बोलतो की असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे आपल्या समाजासाठी. तर ज्या काही मागण्या असतील त्या मागण्या आपण अगदी बेधडक, म्हणजे आता ही आपल्याला एक संधी आलेली आहे आणि या संधीचं आपल्याला एक सोनं करून दाखवायचं आहे. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, मी नेहमीच म्हणते त्या पद्धतीनं हे सगळे साधू संत जे आहेत आपल्या शिराळा नगरीत आलेले आहेत, त्यांचे पाय लागलेले आहेत. कारण साधू संत म्हणजे कोण असतो तुम्हाला माहित आहे, ते समाज सुधारक असतात, समाज जागृती करतात. संत तुकाराम आहे, संत नामदेव आहे, ज्ञानेश्वर आहे, यांनी समाज जागृतीचं कार्य केलं आणि हे सर्व थोर मंडळी विभूती समाज जागृतीचं कार्य करत आहे. आणि मग साहजिकच आपण त्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे. आपला खादीचा जो वाटा आहे तो आपण प्रत्येकाने उचलायचा, प्रत्येकाने आपण त्यांना मदत करायचं आहे. कोणीतरी पुढं होणं गरजेचं आहे, म्हणून हे सर्वजण पुढं झालेले आहे आणि त्यांच्या पाठीमागून आपण सर्वांनी जायचं आहे. आपल्या परीनं जेवढं होईल तेवढे आपण मदत करायची आहे. आणि या कार्यक्रमासाठी हे सर्वजण उपस्थित आहे. एक छोटीशी मी गोष्ट सांगते थोडक्यात, अगदी वेळ झालेला आहे बराचसाच. एका गावामध्ये असं ठरलेलं होतं की भंडारा करायचा आहे, म्हणजे देवासाठी प्रसाद करायचा. आता प्रसाद करायचा म्हटलं तर सगळेच तयार होतात पटकन, प्रसाद आहे देवासाठी, कोणी नाही म्हणत नाहीये. आणि झालं, त्या गावातली काही चार माणसं अशी ठरवतात आपण प्रसाद करायचा आहे तो खिरीचा करायचा आहे आणि ती जी खीर बनवायची आहे ती दुधातील खीर बनवायची आहे. प्रत्येकानं आपापल्या घरातील जेवढं होईल त्या प्रमाणात दूध आणायचं आहे आणि ते प्रसादासाठी द्यायचं आहे. आणि झालं, या पद्धतीनं सगळं ठरलं. हे गावकरी जे चार पुढारी होते ना, त्यांनी मंदिरासमोर एक काईल ठेवली आणि सांगितलं, तुम्ही तुमच्या परीनं या काईलमध्ये दूध आणून ओता. सगळ्यांनी ठरवलं अशा पद्धतीनं, सगळ्यांनी होला हो दिलं, गावकऱ्यांनी होकार दिला आणि झालं अशा पद्धतीनं प्रत्येक जण दुसऱ्या दिवशी लवकर उठला. दिवस उजाडायची सुद्धा वाट बघितली नाहीये. शेतकरी गाव होतं, प्रत्येकाच्या घरी म्हैसी आहेत. दिवस उजाडण्याची सुद्धा वाट बघितली नाही. रात्र आहे, 1 वाजले 2 वाजले तोपर्यंत ही माणसं उठली. प्रत्येकानं काय केलं माहित आहे? पहिला मनुष्य उठला, त्यानं एक किटली घेतली, त्या किटलीमध्ये दूध न घेता पाणी घेतलं तो म्हणला माझं पाणी घालण्यानं काय फरक पडणार आहे एकट्यानं, बाकीचे सगळे दूध घालतील ना. पहिला मनुष्य आला, त्यानं त्या काईलमध्ये पाण्याची किटली होती, तो निघून गेला. इकडं तिकडं पाहिलं कोणी नाही आहे. दुसरा आला, म्हणला मी पण अशा पद्धतीनं पाणी घातलं काय फरक पडणार आहे, बाकीचे घालतील ना दूध. अशा पद्धतीनं प्रत्येकानं येऊन त्या काईलमध्ये पाणी ओतलं आणि ती काईल अखंड पूर्णतः पाण्याने भरली. एखादा कोणीतरी होता चांगला सज्जन, त्यानं आपलं ते दूध ओतलं होतं, त्यामुळे त्या पाण्याला फक्त पांढरा रंग आला होता. पहाट झाली, दुसऱ्या दिवशी सगळे ते पुढारी आले, बघतायत तर काय झालेलं आहे, काईल सगळी ती पाण्यानं भरलेली आहे. म्हणजे इथं मला काय सांगायचं आहे, कोणीतरी जाईल तिथं, मला कशाला जायला पाहिजे नागपूरला असं नको आहे, आपण प्रत्येकाने जायचं. कोणीतरी प्रतिनिधित्व करतंय हे नको आहे, प्रत्येकानं जायचं आहे. माझं कार्य महत्वाचं असं प्रत्येकानं ठरवायला पाहिजे. एका दोघांचंही काम नाही आहे, सगळे आपण एकत्र आलं पाहिजे. एकत्र येऊन हे कार्य करणं महत्वाचं आहे, तरच होणार आहे. आपल्या काय मागण्या आहेत त्या मान्य करून घ्यायचं आहे. म्हणून मी बोललो अभि नाही तो कभी नाही, हीच वेळ आहे आणि हीच आपली आपणाला मिळालेली संधी आहे आणि त्या संधीचं आपण सोनं करायचं आहे. आणि हे सगळं महत्त्व सांगण्यासाठी, पटवून देण्यासाठी आपल्या शिराळ्यामध्ये आपल्या इथं कार्यक्रमाला उपस्थित आहेत, आवर्जून आलेले आहेत महत्त्व पटवून देण्यासाठी ते महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा मीनलताई कुडाळकर आहे. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आहेत शारदा मामी जवंजाळ आहेत. याच्यानंतर खटावकर सर आहेत, अतिशय छान मार्गदर्शन केलेलं आहे. याच्यानंतर सुनंदा औंधकर आहेत,
सूची संपादन अध्यक्ष आहे. सूची संपादनामध्ये घेतले त्यांना ते
घेतलेला आहे ना,
सूची संपादन अध्यक्ष.
जिल्ह्याचे अध्यक्ष.
सूची संपादन अध्यक्ष आहेत खटावकर सर आहेत. याच्यानंतर आहे ते उदय मुळे सर आहेत, सुनंदा औंधकर तालुका अध्यक्ष आहेत. याच्यानंतर रेखाताई आहेत, अलकाताई आहेत. तर या सर्वांचंच अगदी मी मनापासून आभार मानते या सर्व समाज बांधवांच्या वतीनं. आणि कार्यक्रमाचे काय करायचं हे घ्यायचं आहे आपल्याला, नामदेवांचं पसायदान.
पसायदान.
हा, आणि याच्यानंतर संत नामदेव महाराजांचं जे पसायदान आहे ना, या पसायदानानं या कार्यक्रमाची सांगता होईल. आणि त्याचबरोबर मुख्य राहिलं म्हणजे सगळ्यांचे आभार मानले, पण तुमच्याशिवाय हा कार्यक्रम होत नाही आहे. त्यामुळं इथं उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, बंधू आणि भगिनी, तुमचंही सर्वांचं समाज बांधवांच्या वतीनं आभार मानत आहे.